नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत केळीच्या कोक्याची भाजी म्हणजेच केळफुलाची भाजी. याला आम्ही रात्री निवडून थंड पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं. आता आपण याला डाळ टाकून उकडून घेऊयात. आता आपण याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि मग यामध्ये आपण दुसरे पाणी ओतून त्याच्यामध्ये आपण डाळ घालायची आहे, तुरीची किंवा मुगाची. आता याच्या आपण 4 शिट्ट्या मारून घेऊया. कुकर थंड झाल्यानंतर आपण हे जे कोका आपण उकडून घेतलेला आहे त्यातील पाणी आपण गाळून घेतलेलं आहे. त्यासाठी आपण आता लागणारं साहित्य घेऊयात. त्यासाठी आपण एक कांदा चिरलेला आहे आणि यामध्ये केळफुलाची भाजी करण्यासाठी मी येथे घेतलेला आहे थोडासा गूळ, थोडीशी चिंच, 1 चमचा चटणी, थोडंसं चवीपुरतं मीठ आणि शेंगदाण्याचं कूट आणि भाजण्यासाठी घेतलेला आहे कांदा. तर सर्वप्रथम आधी आपण तो जो शिजवलेला कोका आहे तो आपण पिळून घेऊयात. सर्वप्रथम आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल ओतून घेऊ. तर यामध्ये थोडेसे आपण मोहरी टाकून घेऊयात. मोहरी तडतडली की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकूयात. आता यामध्ये आपण कांदा घालूया. कांदा व्यवस्थित परतून घेऊयात. कांद्याला गुलाबी रंग येऊस्तोपर्यंत आपण त्याला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण चटणी, मीठ घालून घेऊयात आणि त्यानंतर कूटही घालून घेऊयात आणि मग ते परतायचं.
गॅस कमी करायचा. त्यामध्ये आपण चिंच घालायची, गूळ हे सगळं घालून घ्यायचं आणि थोडंसं परतायचं. आणि मग यामध्ये आपण हा पिळलेला कोका घालायचा आहे. तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये पाणी वगैरे घालायची काहीही आवश्यकता नाही. व्यवस्थित मिक्स झाला की यावर आपण एक झाकण लावायचं आहे. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीरही घातलेली आहे. कोणत्याही भाजीचा सुगंध छान येतोय. भाजी आपली तयार झालेली आहे. 2 मिनटं आपण अशीच तिला झाकून ठेवू. गॅस बंद केलेला आहे आणि आपली भाजी तयार आहे. तुम्हीही नक्कीच करून पहा, खूप छान लागतं खायला हे.